नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये. तर व्हिडिओवरती नसाल तर व्हिडिओ लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करून सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
राजन ने वाजवली चक्क आता कामिनीच्या कानाखाली, तर सोबत आता सरू आणि राजनची भेट देखील होणार आहे आणि कमळे आणि नयनताराचा मोठा वाद देखील होणार आहे. तर चला नक्की जाणून घेऊया संपूर्ण अपडेट काय घडतं. तर मित्रांनो, तुम्ही पाहिलंच असेल की कमळे आणि नयनतारामध्ये जोरदार असं भांडण झालेलं असतं आणि त्यामध्ये बिचाऱ्या कमळीची काही चूक देखील नसते, तरी देखील मात्र नयनतारा कमळीला खूप सारं काय काय बोलते. त्याच्यामुळे कमळी देखील तिला सगळे काय उलट उत्तरं देते आणि तिला सांगते की तिची काय देखील चूक नाही. आणि ज्या क्षणी मात्र नयनतारा म्हणते की तुझं आत्तापर्यंतचं प्लॅनिंग माझ्या चांगलाच लक्षात आलाय कमळी, कारण की श्रीमंत मुलांना फसवायचं, त्यांच्या घरात शिरायचं, त्यांच्याकडून पैसे लुबडायचे, हे सगळं वाटेल नको तसले घाणेरडे आरोप नयनतारा ही कमळीवरती करत असते. पण त्यावेळेस मात्र तुम्हाला माहीतच आहे की आपली कमळी सहजासहजी कोणाला देखील खचून जात नाही आणि कोणाचं देखील काही ऐकून देखील घेत नाही. त्याच्यामुळे कमळीला माहीत असतं की आपली काही यामध्ये चूक नाहीच आहे, त्याच्यामुळे आपण का कोणाचं ऐकून घ्यायचं. त्यावेळेस मात्र कमळी देखील नयनताराला सगळी काही उलट उत्तर देते आणि म्हणते की हे सगळं तुम्हाला वाटतंय ना, हे अजिबात देखील असं नाही आहे, कारण की मी या ठिकाणी येते, मला ऋषी सरांनी बोलवलं म्हणूनच मी इथे येते आणि राहिला विषयी तुमच्या पैशाचा, तर तुमचे पैसे देखील मी परत सगळे काही रिटर्न करेल आणि परत ह्या ठिकाणी मी कधी देखील येणार नाही. आणि नायशूला डान्स क्लास शिकवायला येत होते, कारण की ऋषी सरांनी माझी फी भरली होती आणि त्याच्याच पैशाची परतफेड करण्यासाठी मी इथपर्यंत येत होते. तर आता कमळीने ठरवलेलं असतं की त्यांच्या घरामध्ये कधी देखील जाणार नाही. तर हे सगळं प्रकरण घडल्याच्या नंतर ऋषी हा नयनतारावरती चांगलाच भडकतो आणि म्हणतो की आई, आपल्याकडे पैसा आहे म्हणून आपण काही देखील करणं हे एकदम चुकीचं आहे. त्याच्यामुळे तो कमळीसोबत आज जे काही केले ना ते मलाच काय कोणाला देखील अजिबात देखील पटणार नाही. आणि बिचारी राधिका तर पूर्णपणे घाबरून गेलेली असते. तुम्हाला माहीतच आहे की तिला काही देखील माहीत नसतं की आता नेमकं तिच्यासोबत पुढे काय घडणार आहे, कारण की तुम्हाला माहीतच आहे नयनतारा त्या घरामध्ये सगळ्यांवरती कंट्रोल ठेवत असते. त्याच्यामुळे आता राधिकाला देखील काहीच बोलता येत नाही, त्याच्यामुळे राधिका देखील गप्प राहते. आणि आता तिने सांगितलेलं असतं नयनताराने की राधिकाला की हिच्यापेक्षा 100 पटीने मी चांगली डान्स टीचर तुझ्यासाठी घेऊन येते. तर तुम्हाला पुढे पाहायला भेटेल की नायशू आता त्यांच्याकडून दुसऱ्या डान्स टीचरकडून डान्स शिकायला तयारच होत नाही, कारण की तुम्हाला माहीतच आहे की आपल्या कमळीचा जिव्हाळा, माया, प्रेम हे कसं होतं, कारण की हे दुसरं कोणाला देखील जमणार नाही, हे सगळ्यांना चांगलंच माहीत झालेलं असतं. तर आता दुसरीकडे मित्रांनो, आपल्या सरू आणि राजनची भेट होता होता राहिलेली असते, पण त्या दोघांना देखील माहीत नसतं की त्यांच्यासोबत जे काही हे घडतंय ते नक्की कसं काय घडतंय, कारण की त्या दोघांना देखील देवावरती प्रचंड विश्वास असतो. त्याच्यामुळे देवी आई त्या दोघांची भेट घडून आणायला कितीतरी वेळा प्रयत्न करत असतात. तुम्ही बघितलं देखील असेल, आपल्या सरूची आणि राजनची अजूनपर्यंत भेट झालेली नसते, त्याच्यामुळे त्यांना देखील खूप वाईट वाटत असतं. पण सरूला माहीत असतं की राजनचं तिच्यावरती किती जीव आहे, किती प्रेम आहे. त्याच्यामुळे आता सरू ठरवते की देवी आई, हे तू माझ्यासोबत काय घडवून आणते, तुझ्या मनात चाललंय तरी काय, हे मला कधी कळेल. आता सरूला देखील वाटत असतं की राजनला भेटावं, पण तिच्या पाठीमागे देखील खूप सारी काही कारणं असतात, त्याच्यामुळे ती भेटत नसते. कारण की तुम्हाला त्यांचा भूतकाळ अजून नीट माहीत नसेल, कारण की त्यांच्या भूतकाळात अशा काही गोष्टी घडलेल्या असतात की त्या फक्त आणि फक्त सरूला माहीत असतात, पण याबाबत राजनला थोडी देखील काहीच खबर नसते. त्याच्यामुळे राजन आता काही देखील राजनला माहीत नसते, त्याच्यामुळे राजन काही देखील बोलत नाही.
तर दुसरीकडे राजन आता सगळीकडे त्याच्या मुलीचा आणि बायकोचा शोध घेत असतो आणि ही सगळी काही खबर आता कामिनीला देखील कळते आणि कामिनीला हे देखील कळालेलं असतं की सरू मुंबईला आलेले आहे. त्याच्यामुळे आता कामिनी ठरवते की तिचा काटा मला काढलाच पाहिजे, जर तिचा मी काटा नाही काढला तर माझा कोणी ना कोणी काटा काढेल. आता सरूच्या लक्षात एकच टार्गेट असतं की तिला मात्र काही जरी केल्या तरी शेवटी तिला शोधायचं असतं आपल्या कमळीला. पण कमळीने आता ठरवलेलं असतं की नयनताराच्या घरात परत कधी देखील जाणार नाही आणि सरू आता नयनताराच्या घरीच काम करत असते, हे तुम्हाला चांगलंच माहीत आहे. तर ही महामूर्ख अनेक आता परत कमळीच्या रस्त्यामध्ये असे काय कुटाणे करायचं ठरवते की तिला वाटतं की जेणेकरून आता कमळीला नयनताराने त्यांच्या घराच्या बाहेर काढलं तर ती मला जवळ करेल. पण नयनतारा एवढी डेंजर असते की ती ही अनिकाला देखील जवळ करत नसते, तुम्हाला चांगलंच माहीत आहे. पण हे सगळं प्रकरण घडल्यामुळे ऋषीवरती खूप याचा बेकार परिणाम झालेला असतो. ऋषी म्हणत असतो की आईने आज जे काही केलं ना ते अगदी चुकीचं आहे, असं काहीच करायची गरज नव्हती. बिचाऱ्या कमळीची काही चुकी नसताना देखील तिला सगळ्यांसमोर अशी माफी मागायला लागत असते. पण आता एवढं सगळं घडून गेल्याच्या नंतर ऋषी ठरवतो की आपण कमळीची भेट घ्यायची, तिची माफी मागायची आणि तिला आईच्या वतीने आपण सॉरी बोलायचं. तर आता ऋषी कमळीला कॉलेजमध्ये भेटायचा प्रयत्न करतो, पण आता कमळी आता ऋषी सरांसोबतचा संपर्क सोडून टाकते आणि म्हणते की यांच्या कोणासोबत देखील संपर्कच नको ठेवायला, त्यांचे पैसे आपण हळूहळू चुकते करून टाकूया. त्यासाठी कमळी आता वाटेल ते काम देखील करायचं ठरवते. पण आता पुढे भयानक गोष्ट हीच घडते मित्रांनो की ही कामिनी चक्क आता गुंडांना पैसे देते आणि म्हणते की मुंबईच्या सगळ्या गल्ली बोळं सगळे काही शोधून काढा आणि तिथे कुठे जरी तुम्हाला ती सरू दिसली म्हणजेच ती गौरी दिसली आणि तिची मुलगी दिसली की त्याच ठिकाणी त्यांचा खेळ संपवून टाका. तर आता खूप साऱ्या गुंडांना पैसे दिल्यामुळे आता ते कामं देखील करायला सुरुवात करतात, कारण की तुम्हाला माहीतच आहे की कामिनीला माहीत असतं की एकदा का जर राजनला त्याची मुलगी आणि बायको भेटली तर ती ह्या घरामध्ये आल्याच्या नंतर आम्हाला ह्या घराच्या बाहेर जावं लागणार, हे साहजिकच असतं. तर आता दुसरीकडे अन्नपूर्णा आजीचा ज्या प्रकारे देवावरती विश्वास असतो त्याच प्रकारे राजनवरती देखील तेवढाच विश्वास असतो आणि राजन म्हणतो की आई काळजी करू नको, कारण की देवीने कौल दिलेला आहे आपल्याला की माझी बायको आणि मुलगी दोघीजण देखील खूप सेफ आहेत, त्याच्यामुळे काळजी करू नको, त्या लवकरच आपल्याला भेटतील. त्यावेळेस मात्र अन्नपूर्णा आजी म्हणते की मी किती दिवस झालं वाट बघते, कारण की ज्यावेळेस माझी मोठी नात आणि माझी सून येईल ह्या घरामध्ये त्यावेळेस मात्र मी त्यांच्यासाठी काय काय करणार आहे अशा गप्पा ह्या दोघांच्या चालू झालेच असतात. पण आता दुसरीकडे तुम्ही बघत असताच की मात्र आता रागिनी आणि कामिनी ह्या दोघींचा प्लॅनिंग देखील चालू झालेला असतो की काही जरी झालं तरी आता कामिनी सांगत असते रागिनीला की माझ्या हाती खूप भक्कम असा पुरावा सापडला आहे, तो पण मात्र आता असा पुरावा आहे की त्याच्यामुळे आपल्याला त्याचा खूप सारा फायदाच होणार आहे. त्याच्यामुळे आता लवकरात लवकर ह्या घरामध्ये परत आनंदाचं वातावरण असं येणार आहे की राजनची बायको आणि मुलगी दोघीजण देखील कुठे आहेत ते मला चांगलंच कळालेलं आहे. आणि त्याच बाबतीत सगळी काही खबर मात्र आता कामिनीला कळते, कारण की कामिनीच्या गुंडांना आणि पोलिसांना देखील माहीत असतं की आता ती गौरी गेली कुठं. तर आता हे सगळं सत्य कळाल्याच्या नंतर मात्र कामिनी ठरवते की आता तिचा काटा मी माझ्या हाताने काढते, कारण की स्वतःच्या डोळ्याने जर हे केलं तरच मला विश्वास राहील, कारण की पाठीमागच्या वेळेस म्हणजेच भूतकाळात जी काही घटना घडलेली ती परत नको घडायला, असं सगळं काही कामिनी रागिनीला सांगत असते. आणि ही सगळी गोष्ट आणि बातमी राजन बाहेर दरवाजातून ऐकत असतो. आणि त्यावेळेस मात्र कामिनी हे सगळं सांगते की आम्ही तिची अशी हालत केली ना बेकार, कारण की रागिनीला याबाबत काही देखील खबर नसते. तर रागिनीला देखील हे सगळी खबर आता कामिनीच्या तोंडून कळते. म्हणजेच आता कामिनी सांगते की आम्ही गुंड घेऊन गेलो होतो आणि त्या सरूच्या म्हणजेच त्या गौरीच्या पाठीमागे आम्ही धावत पळत गुंड लावले होते, तिची बारकी मुलगी होती आणि आम्ही सगळं काय त्यांचं घरबीर उद्ध्वस्त करून टाकलं होतं, जाळून टाकलं होतं आणि त्याच्यामुळे आम्हाला असं वाटलं की ती तिथंच मरून गेली असेल, पण ती एवढी चालाक होती की ती तेवढ्या मोठ्या संकटातून वाचली होती. आणि हे सगळं ऐकल्याच्या नंतर बिचाऱ्या राजनला वाईट वाटणं साहजिकच असतं. त्याला कळतं की त्याच्या बायकोवरती आणि मुलीवरती किती अत्याचार झाला आहे, म्हणजेच हा सगळा दुसरा तिसरा कोणी केला आहे तर ते त्याच्या आत्यानेच केलेला असतो. आणि हे सगळं कळाल्याच्या नंतर राजनला एक गोष्ट कळते की आत्ता आपण कोणावरती देखील विश्वास ठेवायला नको, कारण की आपल्या घरातच लोकं खूप डेंजर आहेत आणि त्यांनाच वाटते की या घरामध्ये सरू आणि माझी मुलगी कधी देखील आली नाही पाहिजे. त्याच्यासाठी राजनला हे देखील कळतं की कशाप्रकारे कामिनीने त्यांचा छळ केला आणि हे सगळे घटना कळाल्याच्या नंतर राजन काही शांत बसत नाही. तुम्हाला माहीतच आहे, राजनला आता ही बातमी कळाल्याच्या नंतर राजन एवढा भडकतो की कामिनीला म्हणतो की वा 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 वा, तुझा सगळा काही सपडा साफ झालेला आहे, कारण की तुझा खरा चेहरा देखील आता आमच्या सगळ्यांसमोर आलेला आहे. त्याच्यामुळे आता गपगुमानी सांग, माझी मुलगी आणि माझी बायको आहे कुठे? त्यावेळेस मात्र कामिनी म्हणते का की राजन तू असं काय बोलतोय, मी तर रागिणीला उगाच फक्त सांगत होते. पण आता राजन शांत बसत नाही. राजनला एवढा राग येतो की राजन चक्क ह्या कामिनीच्या कानाखाली मारतो. तर आता कानाखाली मारल्याच्या नंतर तुम्हाला माहीतच आहे की कामिनीला अजून जास्तच राग येतो आणि कामिनी म्हणते की राजन तुला काहीतरी चुकीची खबर कळली, तू चुकीचं काहीतरी ऐकलं, आम्ही असं बोललोच नाही, उलट आम्हाला तर वाटतंय तुझी बायको आणि मुलगी ह्या घरामध्ये यावी, कारण की हे घर किती मोकळं मोकळं आहे, तुला वाटतंय ना आता एवढी मोठी प्रॉपर्टी इस्टेट ही सांभाळायला कोणी ना कोणी पाहिजे ना अजून एक व्यक्ती. पण आता राजनला ही वेड्यात काढत असतात, पण राजनला सगळं काही समजलेलं असतं की आत्तापर्यंत त्याच्या मुलीला म्हणजेच त्याच्या गौरीला आणि त्याच्या मुलीला छळ मात्र ह्या कामिनीनेच केलेला असतो. तर अशा प्रकारे कामिनीचा पर्दाफाश आता राजनसमोर होणार आहे. त्याच्यामुळे आता राजन हिच्यासोबत काय काय करतो हे पाहणं चांगलंच रंजक ठरणार आहे. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करा, कारण की पुढचे अपडेट तुम्हाला लवकर पाहता येतील. धन्यवाद.